उपमुख्यमंत्री आणि भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांचे संघटन कौशल्य आणि निर्णय घेण्याची क्षमता यामुळे त्यांच्या कामाचे सगळीकडेच कौतुक होत आहे. सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि तिची अंमलबजावणी यासाठी सगळी सरकारी यंत्रणा प्रभावीपणे काम करू लागली आहे. पुणे आणि सातारा जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेतून वचनपूर्तीचे जोरदार कार्यक्रम झाले. यातून देवेंद्र फडणवीस यांनी ही योजना कदाचित बंद पडणार नाही असा शब्द महिला भगिनींना दिला.
लाडक्या बहिणींची योजना सुरूच राहील. पुन्हा एकदा आपलं सरकार येणार आणि हे सरकार आल्यानंतर तुमचे पैसे असेच अबाधित त्या ठिकाणी सुरू राहणार.
Solapur आत देखील सुमारे 6 लाख महिलांना या योजनेतून 2 महिन्याचे प्रत्येकी 1500 रुपये प्रमाणे 3000 रुपये जमा झाले आहेत. महिलांच्या खात्यावर थेट पैसे जमा करणारी ही योजना असल्यामुळे अनेक महिलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत आहे. विविध तालुक्यांमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे कार्यक्रम जोमाने होऊ लागले आहेत. विशेष म्हणजे संजय गांधी निराधार योजनेतील महिलांना या योजनेतील लाभ दिला जाणार नव्हता. मात्र आता शासनाने निर्णय घेऊन संजय गांधी निराधार योजनेत असलेल्या लाभार्थी महिलांना देखील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ द्यावा असे आदेश दिल्यामुळे त्या निराधार महिला देखील खुश झाल्या आहेत. अनेक घरांमध्ये 2-2 महिलांना या योजनेतून पैसे येऊ लागल्यामुळे महिला या सरकारबद्दल तसेच देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल भरभरून बोलून आभार व्यक्त करत आहेत.
नाव आहे जया अमरसिंग धुर्वे, मी आहे हाऊसवाईफ.
माझं नाव स्वाती प्रभुदास देवची, मी जलम गावातली आहे.
रेखा राजेंद्र खारोडे, मी गृहिणी आहे.
माझं नाव अर्चना अशोकराव आडे आहे आणि मी शेती करते.
जे 3000 रुपये दिलेले आहेत त्यांना मला शेतीच्या कामासाठी ते महत्वाचे म्हणजे पडणार आहेत.
ही आम्हाला आर्थिक सहाय्य म्हणून आम्हाला मदत झाली.
ते मुलांच्या शिक्षणासाठी, कोणत्या हातभारा लावण्यासाठी त्यांना उपयोगी पडलेले आहे.
घरची काही जे काही आर्थिक स्थिती आहे त्याच्यात थोडंसं सुधार करण्यासाठी
सरांनी म्हणजे ही स्कीम चालूच ठेवा आणि आम्हाला अशीच मदत द्या.
आमचा भाऊ आमच्या मदतीला धावणारच बा आणि काहीतरी करणारच असा आम्हाला विश्वास होता आणि ते केलं त्यांनी.
खूप खूप धन्यवाद करते
आणि मी पण आभार मानते.
मी त्यांचे खरोखर मनातून आभार मानते.
तुम्हाला शुभेच्छा.
तसेच आमचा आशीर्वाद भावांच्या पाठीशी आहे असं मनमोकळेपणाने देखील सांगत आहेत.
सर, माझं नाव रिंकी मालवी आहे आणि मी अमरावतीची रहिवासी आहे.
माझं नाव ललिता पुरुषोत्तम मेंढे, मी शेतमजूर आहे.
मला 14 तारखेला रक्षाबंधनाच्या पूर्वीच सरांच्या कडनं ओवाळणीचे पैसे मिळाले आहे.
माझे त्यांनी पैसे दिले 1500 रुपये आर्थिक मदत, त्याच्यातून मला सिलेंडर भरायला मदत झाली.
त्यांच्यामुळे माझ्या घरामध्ये मुलांची फीस भरायची होती मला, त्यांच्यामध्ये मला प्रॉब्लेम येत होती.
एक बा आपल्याला आपल्या भावाने आपल्याला एक बहिणीला एक माहेरची भेट म्हणून दिली, एवढं सांगणार आहे.
खूप खूप धन्यवाद सरांचं. ही योजना खूप चांगली आहे आणि अशीच ही 1500 रुपये मिळायला पाहिजे अशीच आमची सगळ्या बहिणींची आशा आहे.
माझं नाव प्रतिभा महर्ले. अतिशय चांगली योजना काढली आहे आणि सगळ्या लाडक्या बहिणी खूप आनंदात आहे, कारण त्यांच्या खात्यामध्ये 3-3 हजार जमा झाले. 3000 का होईना पण त्यांना खूप असा आधार झाला आणि ते आनंदित पण आहे. ही योजना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ही योजना काढली, त्यांच्याबद्दल धन्यवाद देते आणि आम्ही यांच्या पाठीमागे सदैव आहे आणि सगळ्याच भगिनी आहे.
उषा सुदर्शन पांगरकर.
माझं नाव सुरेखा हरिराज जाधव.
अनिता योगेश माळगे. मुख्यमंत्री लाडके योजनेचं 3000 रुपये मिळाले. असेच पैसे मिळू दे ना, तुमच्या पाठीमागे असाच आमचा आशीर्वाद राहू दे, हीच विनंती आहे, दुसरे काही नाही.
भावाच्या पाठीमागे मी असंच राहतो, आम्ही भावाला असंच पुढे आणतो.
आमच्या सर्व लाडक्या बहिणींचा आशीर्वाद, लाडक्या बहिणींचं प्रेम आणि लाडक्या बहिणींचा पाठिंबा सदैव या महायुती सरकारच्या पाठीमागे असणार आहे. आणि ह्याच्या माध्यमातून बहिणींच्या जे चेहऱ्यावरती जे हास्य आहे, हास्य खुलायला सुरुवात झाली.